आणि आता बातम्या सविस्तर. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील पटगोवारी ग्रामपंचायती अंतर्गत मुरुम चोरीच्या प्रकरणावर दंड आकारल्याची घटना उघडकीस आल्याची बातमी प्रकाशित करण्यात आली होती. मात्र यानंतर निवृत्त पोलीस कर्मचारी उमेश ठाकरे यांना उपसरपंचांनी षडयंत्र रचून फसवणूक केल्याची कबुली दिली. तर प्रहारचे रमेश कारेमोरे यांनी या प्रकरणाला राजकीय स्टंट म्हटलं आहे. या प्रकरणाबाबत पटगोवारी ग्रामपंचायतीचे उपसरपंच तेजपाल सूर्यवंशी यांनी आरोप करून तक्रार केली होती की निवृत्त पोलीस कर्मचारी उमेश ठाकरे यांनी शासकीय जागेतून मुरुम उत्खनन केले. याच आधारे तहसीलदार यांनी चाळीस ब्रास मुरुम चोरी प्रकरणी चाळीस हजार रुपयांचा दंड देखील वसूल केला. मात्र या सर्व प्रकरणात उमेश ठाकरे यांना षडयंत्र करून फसवणूक केल्याचा आरोप उपसरपंच सूर्यवंशी यांच्यावर केला आहे. तर माजी सभापती कला ठाकरे यांचा कुठलाही हस्तक्षेप नसताना त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे म्हटले आहे. तर एकीकडे गावातील सरपंच सुखदास मडावी यांनी ठाकरे कुटुंबियांची फसवणूक झाल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
माझ्या मुलाला त्यांनी सरपंचांनी फोन केला का इथं पायल्यावरची माती वाहून गेलेली आहे पूर्ण, तिथं दोन ट्रिप मुरूम टाक असं माझ्या मुलाला फोन केला. तेव्हा माझ्या मुलानं पाठवले, कुणी पाठवलं माहीत नाही, दोन गाड्या पा त्याने मुरूम टाकला. तर गाडी भरताबरोबर उपसरपंच आला आणि त्यांनी व्हिडिओ बनवला आणि सरळ तहसीलदार साहेबाकडे गेला. तो तहसीलदार साहेबाकडे जाऊन मला नोटीस, माझ्या नावाची तक्रार केली त्यांनी.
ती भगिनी, आमची बहुजन भगिनी, एक आमची ओबीसी भगिनी कलावतीताई ठाकरे या भागामध्ये पंचायत समिती सदस्य म्हणून अत्यंत चांगलं काम करत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना योजना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा निधी खेचून आणत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आमच्या त्या भगिनीला कसा त्रास देता येईल, आमच्या त्या वहिनींना कसा त्रास देता येईल, यासाठी स्थानिक आमदार आपल्या लेटर पॅडचा उपयोग करतो, त्यांच्यावर कारवाई करायच्यासाठी दबाव करतो. मात्र आपले जे बगलबच्चे जे मुरुम चोर आहेत, जे रेती चोर आहेत, जिथून ज्यांना करोडो रुपयाच्या मुरुम चोरून नेला, त्याच्यावर कोणतीच कारवाई केली जात नाही. उलट त्याच्यासाठी तहसीलदार एस डी ओवर दबाव टाकला जाते की यांच्यावर कारवाई.
जाणारा रस्ता आहे तो वाहून गेलेला होता. तर मला उपसरपंचांनी म्हणजे तेजपाल सूर्यवंशी यांनी फोन केलं की साहेब, माझ्या रस्त्याकडे जाणारा रस्ता वाहून गेलेला आहे, तिथे ज्यांनी काम केलं आहे उमेश ठाकरे म्हणून, त्यांनी नाव घेतलं की उमेश ठाकरेला मला मुरूम टाकायला सांगा. परंतु मी उमेश ठाकरेला न सांगता त्यांचा मुलगा आमच्या ग्रामपंचायत अंतर्गत जो मटेरियल टेंडर आहे तो त्यांना झालेला आहे. मी त्यांना सांगितलं की साहेब, दोन ट्रॅक्टर मुरूम लागत आहे, त्या ठिकाणी मुरूम थोडा कास्तकारांना जाण्या येण्याकरता त्रास होत आहे, तर तिथे थोडा टाकून द्या. आता त्यांना मी हे नाही सांगितलं की या ठिकाणाहून आण, त्या ठिकाणाहून आण. त्यांनी कुठून आणलं, काय आणलं ते मला माहिती नाही.
पण त्यांना मी माझ्या सरपंच या नात्याने मी त्यांना टेंडर असताना त्यांना मी दोन ट्रॅक्टर मुरुम टाकायला सांगितलं. तर कालच्या काल परवाच्या जो व्हिडिओमध्ये मी बघितलं तर उमेशजी ठाकरे यांच्यावरती जो आरोप लावलेला आहे हे चुकीचे आहे आणि कलाबाई ठाकरे यांच्यावरती सुद्धा आरोप लावलेला आहे हे चुकीचं असं दिसून पडतंय.
MAHA NEWS seven करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.